MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बांधकाम कामगार भांड्याच्या गोडाऊनमध्ये भांडीमाल ट्रकमधून कशा प्रकारे उतरवत असल्याचे छायाचित्रण माननीय बापूसाहेब करंडे, महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष, माननीय चंद्रशेखर आळगीकर साहेब, सोलापूर शहर उपाध्यक्ष यांनी बांधकाम कामगार गोडाऊनची पाहणी केली असता त्यांना विचित्र प्रकार दिसून आला. त्यामध्ये बांधकाम कामगारांना भांडी किट वाटप जे केले जाते ते कशा पद्धतीने पॅकिंग केले जाते व कंत्राटदार कशा पद्धतीने या गोरगरीब मोलमजूर करणाऱ्या कामगारांना पॅकिंग करून देतात. त्यामध्ये भांड्यांची तोडफोड व आदळआपट करून बरीच भांडी तुटकी फुटकी असलेली दिसून आले. तर अशा या दिशाभूल करणाऱ्या आयुक्तास आम्ही बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो की या ठेकेदारांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व कामगारांना या भांड्याच्या किमतीत पत रक्कम त्यांच्या खात्यावरती देण्यात यावी, अशी संघटनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. अन्यथा या संदर्भात आयुक्त साहेबांना भेटून त्यांना हे दृश्य त्यांच्या निदर्शनास आणून देऊ. प्रतिनिधी योगेश कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.